लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता तिजोरीमधील पैसा संपत आल्याने लाडक्या बहिणींना निकष चालू केले आहे. आता केंद्रीय मंत्र्याचाच महायुती सरकारला घरचा आहेर. काय आहे यामागची सर्वात मोठी कहाणी किंवा बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बऱ्याच लाडक्या बहिणींना आता निकषाचे सुद्धा आवाहन करण्यात आलेले आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांची संख्या 2 कोटी 46 लाख होती. त्यापैकी 5 लाख महिलांना अपात्र घोषित करण्यात आले. फेब्रुवारीमध्ये सुमारे 4 लाख महिलांना अपात्र घोषित केले जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र सरकारने, महायुती सरकारने आता पैसा संपत आल्याने लाडक्या बहिणींना निकषची बातमी सुद्धा लावलेली आहे. आता हे निकष खरोखरच सत्य आहे का, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बऱ्याच महिलांनी आपले मागचे व्हिडिओ सुद्धा बघितले नसतील तर लगेच जाऊन बघा, कारण की त्या व्हिडिओच्या माध्यमातून पण आपण बऱ्याच लाडक्या बहिणींना काय काय निकष आहे ते क्लिअर केलेलं आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेला सुरू केली त्यावेळी सरकारच्या तिजोरीमध्ये निधी होता, मात्र आता तिजोरीतील पैसे संपत चालले आहेत. त्यामुळे या योजनेच्या लाभार्थ्यांना निकष लावण्यात येत असल्याचे सांगत सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी महायुती सरकारला घरचा आहेर दिला. गेल्या काही दिवसापासून लाडकी बहीण योजनेला मिळेल त्या मार्गाने निकष लावण्यात येत असून यामुळे अनेक महिलांनी स्वच्छनेचे पैसे परत करण्याचा निर्णय घेतला. तब्बल 5 लाख महिलांवर या योजनेतून बाजूला होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे रामदास आठवले यांनी एक प्रकारे आपल्या वक्तव्यातून सरकारला घरचा आहेर दिला आहे. राज ठाकरे यांना मुख्यमंत्री एकदा भेटले आहेत ते ठीक आहे. पिंपरी चिंचवडमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाचे उद्घाटन रामदास आठवले यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना रामदास आठवले यांनी लाडकी बहीण योजनेवर माहिती सरकारला घरचा आहेर दिला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने रामदास आठवले यांनी आपले मत व्यक्त केले. ते म्हणाले की या निवडणुका कधी होतील या पार्श्वभूमीवर महायुतीतील तिन्ही पक्षांनी ही निवडणूक एकत्र लढवावी यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून महायुतीमध्ये राज ठाकरे यांच्या एंट्रीची रंगली आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी सांगितले की राज ठाकरे यांना मुख्यमंत्री एकदा भेटले आहेत ते ठीक आहे, मात्र वारंवार भेट घेणे हे बरोबर नसल्याचे ते म्हणाले. राज ठाकरे यांना महायुती घेणे बरोबर नसल्याचे सुद्धा ते म्हणाले. त्यांचा काही फायदा होत नाही, ते आले तर आम्हाला काय मिळणार अशी सुद्धा विचारणा त्यांनी केली. मित्र पक्षांनी आम्हाला विचारण्यात घेतले पाहिजे असेही त्यांनी नमूद केले. आता यामध्ये लाडक्या बहिणींना सुमारे 5 लाख महिलांना अपात्र घोषित करण्यात आले. दुसरीकडे जानेवारीच्या तुलनेत यंदा फेब्रुवारीमध्ये लाभार्थ्यांच्या संख्येत मोठी घट होण्याची शक्यता देखील समोर आली आहे. डिसेंबर अखेर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांची संख्या 2 कोटी 46 लाख होती. त्यापैकी सुमारे 5 लाख महिलांना अपात्र घोषित करण्यात आले आहे. त्यानंतर जानेवारी अखेर लाभार्थी महिलांची संख्या 2 कोटी 41 लाख झाली. आता फेब्रुवारीमध्ये सुमारे 4 लाख महिलांना अपात्र घोषित केले जायची शक्यता. यामुळे राज्य सरकारचे 945 कोटी रुपये वाचणार आहेत. वास्तव्य नमो शेतकरी योजना, लाडकी बहीण योजनेचा लाभ 5 लाख महिलांना घेत आहोत. या महिलांना लाडकी बहीण योजनेतून केवळ 500 रुपये मिळतील, तर नमो शेतकरी योजनेतून त्यांना 1000 रुपये मिळतील. काही महिलांना स्वइच्छेने या योजनेचा लाभ बंद केले आहे. सरकारने असेही म्हटले होते की ज्या महिलांना वृद्ध आहेत आणि वृद्धापकाळ निवृत्तीवेतन सारख्या योजनांचा लाभ घेत आहोत त्यांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. आता यामागे खरं काय, कोणत्या महिलांना वगळण्यात आलं आहे हे लाडक्या बहिणींना नक्की कळायला पाहिजे. 21 ते 65 वयोगटातील महिलांना 1500 रुपये. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. अटीनुसार 21 ते 65 वयोगटातील महिलांना ज्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे त्यांना योजनेचा लाभ घेता येईल. या योजनेमुळेच महायुती सत्तेत आली. मात्र आता सत्ता आल्यानंतर घोषणाप्रमाणे योजनेचे पैसे वाढवून दूर पण निकष लावून बहिणींना बाजूला केलं जात आहे. लाडक्या बहिणींना निवडणुकीपूर्वी सांगण्यात आलेलं होतं, तुमच्या अकाउंटमध्ये आमचं सरकार आलं आम्ही 2100 रुपये टाकू, पण अजून देखील 2100 रुपयाचा कुठेही कोणत्याही कोपऱ्यात लगभग दिसत नाही. जी 1500 रुपये चालू आहे त्यामध्ये सुद्धा महायुती सरकारने निकष लावण्याची शक्यता आता वर्तवण्यात आलेली आहे. बऱ्याच ठिकाणी लाडक्या बहिणींची योजनेला निकष सुद्धा लागलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, पेजला फॉलो करून टाका.